कराडच्या संजीवन मेडिकल सेंटरमध्ये सुरू झालेल्या ECHS cashless सुविधेचा आजी माजी सैनिकांनी लाभ घ्यावा, मान्यवरांचे आवाहन. कराडच्या संजीवन मेडिकल सेंटरमध्ये आजी माजी सैनिकांसाठी ECHS सुविधा उपलब्ध. कराड येथील संजीवन मेडिकल सेंटरमध्ये सैनिकांसाठी ECHS cashless सुविधा उपक्रम सुरू करण्यात आला असून या सुविधेचे उद्घाटन नुकतेच पार पडले. मिलिटरी कॅन्टीन कराडचे manager lieutenant commander Digvijay Jadhav, assistant manager निवृत्त लेफ्टनंट सुभेदार मेजर दत्तात्रय कोचरे, कर्नल नितीन शिंगाडे, डॉक्टर रत्नाकर जाधव, डॉक्टर विजयसिंह राजाराम पाटील, डॉक्टर दिलीप सोळंकी, भाग्यश्री पाटील, योगिता पाटील, राजाराम पाटील, स्वप्नील साळुंके यांच्यासह मान्यवरांची यावेळी उपस्थिती होती. संजीवन मेडिकल सेंटरमध्ये आजी माजी सैनिकांसाठी सुरू करण्यात आलेल्या या सुविधेचा लाभ सर्व सैनिकांनी घ्यावा, असे आवाहन यावेळी मान्यवरांनी केले. यावेळी कृष्णा नदीपात्रात उडी मारणाऱ्या युवतीला धाडसाने वाचवणाऱ्या कॉन्स्टेबल संताजी माने यांचा मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. उपस्थित मान्यवरांचे स्वागत डॉक्टर दिलीप सोळंकी यांनी केले, तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व प्रास्ताविक डॉक्टर विजयसिंह राजाराम पाटील यांनी केले. यावेळी आजी माजी सैनिक तसेच संजीवन मेडिकल सेंटरचे सर्व कर्मचारी उपस्थित होते. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.
ECHS polyclinic Karad पासून सगळ्यात जवळ हे मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल इम्पॅनल झाले आहे. ती फार चांगली गोष्ट आहे. सैनिकांसाठी आनंदाची बातमी आहे. आतापर्यंत आपल्याकडं कृष्णा हॉस्पिटल एकमेव मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल इम्पॅनल आहे. हा दुसरा हॉस्पिटल तयार झाल्यामुळे एक सैनिकांना पर्याय मिळणार आहे. जवळ असल्यामुळे लोकांचा वेळ वाचणार आहे, पैसे वाचणार आहेत आणि तातडीची सेवा मिळणार आहे. संजीवन मेडिकल सेंटरमध्ये अत्याधुनिक सुविधा आहेत, कुशल डॉक्टर्स आहेत आणि मला पूर्ण खात्री आहे की ते जे आव्हान त्यांनी स्वीकारले ते पूर्णपणे चांगल्या गतीने पूर्ण करतील आणि सैनिकांची सेवा करतील आणि देशाची सेवा करतील. धन्यवाद.
नमस्कार. संजीवन मेडिकल सेंटर आता ECHS empanelled hospital झालेलं आहे आणि मी सर्वांचे आभार मानतो की या हॉस्पिटलमध्ये आता ECHSची सेवा आपल्या सर्व स्वातंत्र्य सैनिकांना, आजी आणि माजी, आपल्याला सर्व प्रकारच्या मल्टीस्पेशालिटी केअरच्या माध्यमातून देता येणार आहे. जे आपल्या देशाची सेवा करतात त्यांची सेवा करण्याचा हा जो आनंद आहे तो आता आमच्या सर्व स्टाफना उपलब्ध होणार आहे. आमच्या हॉस्पिटलमध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे हृदयरोग आणि हृदय शस्त्रक्रिया, ज्याच्यामध्ये अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी हाताच्या शिरेतून केल्या जातील.
सर्व प्रकारच्या हृदय विषयक शस्त्रक्रिया, ज्याच्यामध्ये बायपास असो, व्हाल्वच्या ऑपरेशन्स असो किंवा जन्मजात हृदयरोग, ज्याच्यामध्ये जन्मजात असलेली छिद्र मुजवणे, अशा प्रकारच्या सर्व सुविधा आपण कार्डिओलॉजी विभागातून देऊ शकू. सुसज्ज असं ऑपरेशन थिएटर आहे, ज्याच्यामध्ये लॅप्रोस्कोपिक आणि एंडोस्कोपिक सर्जरीज करता येतील. त्याचबरोबर वंध्यत्व निवारण शस्त्रक्रिया, मोतीबिंदूचे सर्व शस्त्रक्रिया with most of the hygienic पद्धतीने असलेले मॉडेल ऑपरेशन थिएटर, अशा प्रकारचे चार थिएटर आपल्याकडे उपलब्ध असणार आहेत. कॅथलॅब आमची सर्वात all the latest flat panel cath lab आहे. आयसीयूमध्ये व्हेंटिलेटर, मल्टीपॅरा मॉनिटर्स आणि सर्व प्रकारचे अत्यंत क्रिटिकल लोकांसाठी असलेले उपकरणं उपलब्ध राहणार आहेत. सर्व पेशंटसाठी असणाऱ्या इतर सुविधा, जसं काय 24 तास फार्मसी, कॅन्टीन, रुग्णांसाठी लिफ्ट आणि इतर लोकांसाठी असलेले ज्या काय सर्व सुविधा असतात, त्या इथे आपल्याकडे सर्व पेशंटसाठी उपलब्ध असणार आहे. सर्व तमाम स्वातंत्र्य सैनिकांना मी कळवू इच्छितो की आम्ही तुम्हाला पूर्णपणे सेवा देण्यासाठी सुसज्ज आहोत. निश्चितच रुग्णांनी त्याचा फायदा घ्यावा. धन्यवाद.